नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे साई सरबती लिंबू, म्हणजे याला कागदी लिंबू म्हणतात. साल पातळ, रस भरपूर आणि हे लोडिंग चाललं आहे 11 जून 2025साठी. प्राध्यापक श्री गुलाब सीताराम राठोड सर, गोविंदपूर अंबड, घनसांगवीमधलं गाव आहे. आणि लिंबू जो आहे हा कागदी लिंबू आहे. लावल्यापासून आपल्याला अगदी 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं. 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोप आपल्याला 120 रुपयाला घरपोच येतं आहे. सरांनी केशर आंबा चिंच बघू शकतोय. सरांनी आता जी ऑर्डर केलेली आहे ही दिसते आपल्याला. अशा प्रकारची सरांनी रोपं घेतलेली आहेत. तर कागदी लिंबू म्हटलं तर सालपातळ, रस भरपूर आणि आपल्याला उत्पादन जे आहे ते लावल्यापासून 1.5 वर्षात चालू होतं. बारमाही पीक, वर्षभर उत्पादन देणारी जात. रोपाची उंची बघू शकतो आपण. भैया, जर रोपावर उचल, रोपावर उचल. बघू शकतोय.
हाँ, 500.
या अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.